योसेफनं पोटीफरची उत्तम सेवा केली. योसेफनं देवाच्या विरुद्ध पाप करावं अशी पोटीफराच्या पत्नीची इच्छा होती. योसेफनं नकार दिला म्हणून तिनं त्याच्याविषयी खोटं सांगितलं. पोटीफरनं तिच्यावर विश्वास ठेवला आणि योसेफला तुरुंगामध्ये टाकण्यात आलं. तुरुंगामध्ये योसेफ फारोच्या दोन सेवकांना भेटला. त्या दोघांनाही स्वप्न पडलं होतं आणि त्याचा अर्थ देवानं योसेफला दाखवला. योसेफचा अर्थ खरा ठरला. प्याले बरदाराला सुटका झाली आणि खानसाम्याला फाशी देण्यात आली. दोन वर्षानंतर फारोला दोन भयंकर स्वप्न पडली. योसेफनं त्याच्यासाठी काय केलं ते प्याले बरदाराला आठवलं आणि त्यानं फारोला ते सांगितलं. म्हणून फारोनं योसेफला आपल्याकडे बोलावलं आणि त्याला आपली स्वप्न सांगितली. फारोला पडलेल्या स्वप्नांचा अर्थ देवानं योसेफला दाखवला. सात वर्षांपर्यंत भरपूर पीक उगवेल असं योसेफ म्हणाला. म्हणून सर्व अन्नधान्य गोळा करावं, कारण पुढील सात वर्ष अतिशय दुष्काळाची असणार आहेत. योसेफचे भाऊ इजिप्तमध्ये अन्नधान्य विकत घेण्यासाठी गेले. त्यांनी योसेफच्या समोर दंडवत केलं, परंतु त्याला ओळखलं नाही. त्याच्या भावांमध्ये बदल झाला आहे हे पाहून त्यानं त्यांना स्वतःची ओळख दिली. योसेफच्या ज्ञानामुळे फारो अतिशय प्रभावित झाला. म्हणून सर्व अन्नधान्य गोळा करण्याची जबाबदारी योसेफला त्यानं दिली. फारो वगळता योसेफ इतका सामर्थ्यशाली संपूर्ण इजिप्त देशामध्ये कोणीही नव्हता. योसेफचे भाऊ भयभीत झाले. माझं नुकसान करण्याचा तुमचा बेत होता, योसेफ म्हणाला. परंतु देवानं त्याचा उपयोग आपल्या भल्यासाठी केला आहे. आपल्या सर्व कुटुंबांना घेऊन तुम्ही इजिप्तमध्ये या. या ठिकाणी आपल्याला खावयासाठी भरपूर अन्न असेल.